भरधाव वेगात दोन दुचाकी समोरासमोर धडकल्या. सविस्तर वृत्त असे की आज सकाळी 9 वाजेच्या सुमारास राष्ट्रीय महामार्ग धुळे सुरत हायवेवर बर्डीपाडा फाट्याजवळ दोन दुचाकी समोरासमोर धडकल्याने चौघे जण गंभीर जखमी झाले. यात विजू सुरजी गावित राहणार देवळीपाडा हे आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 39S 8434 विसरवाडीच्या दिशेने जात असताना समोरून भोमदीपाडा येथील रहिवासी हे आपल्या दुचाकी क्रमांक GJ 19H 3525 Bardipada येथे आपल्या मुलीकडे दोघे पती पत्नी व दोघे नातवंडे दोन मुली घेऊन जात असताना राष्ट्रीय महामार्गावर दोन्ही मोटरसायकली समोरासमोर धडकल्याने भीषण अपघात झाला. अपघात होताच नागरिकांनी अपघातस्थळी धाव घेऊन अपघातग्रस्तांना खाजगी वाहनाने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात येथे दाखल केले. जखमींमधून विजू सुरजी गावित, माधू गबजी गावित, सकुबाई माधू गावित, यजसनी सुनील गावित गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालय नंदुरबार येथे हलवण्यात आले आहे. परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.